होमात्मक लघुरुद्र अनुष्ठान याचं आयोजन आम्ही छत्रपती शिवाजी मैदानावर केलेलं आहे आणि या इकडे जवळपास दीडशे जोडपी, दीडशेपेक्षा जास्त जोडपी या इकडे या होमात्मक लघुरुद्राला उपस्थित आहेत. आज खऱ्या अर्थाने एक आध्यात्मिक आणि अलौकिक अनुभव घेण्यासाठी लोक आवर्जून या इकडे येत असतात. मी आपल्या माध्यमाने सर्वच ठाणेकरांना विनंती करेन की त्यांनी या इकडे या दर्शनाला यावं आणि त्याचबरोबर कोपिनेश्वराच्याच आशीर्वादाने, महादेवांच्या आशीर्वादाने या इकडे हे अनुष्ठान केलेलं आहे, सुरू केलेलं आहे. त्याचबरोबर संध्याकाळी सहा वाजता या इकडे सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे आणि रात्री दहा नंतर महामृत्युंजय जप याचं आयोजन केलेलं आहे.
तर या लघुरुद्र अनुष्ठानमुळे आध्यात्मिक किती प्रभाव पडतो?
या होमात्मक लघुरुद्र अनुष्ठानामुळे बरेच लोकांचा अतिशय चांगला अनुभव आहे आणि एक आध्यात्मिक अलौकिक अनुभव असा आपल्याला पूर्ण परिसरातच बघायला भेटतो. खरं तर ठाण्यामध्ये सर्वच ठिकाणी महाशिवरात्रीनिमित्त पूर्ण वातावरण तसं बघितलं तर महादेवमय झालेलं आहे आणि प्रत्येकजण हा ओम नमः शिवाय हा जप करत आजचा दिवस आपला सातत्याने घालवत असताना या इकडे सतत जे जप आणि हवनमध्ये आहुती जात असताना जे मंत्रोच्चार चालू आहे त्याच्यामुळे एक एक चांगला सुंदर वातावरण आपल्याला बघायला भेटतं.
चौधरी साहेब, महादेवाची आराधना करण्याबरोबरच तुम्ही आता ठाणेकरांसाठी काय मागणं केलं?
मी महादेवाच्या चरणी हीच प्रार्थना करतो की सर्वच ठाणेकरांना उत्तम आरोग्य, आयुष्य आणि भरभराटी भेटावं आणि सगळ्यांना सुख समृद्धी आणि आनंद हा त्यांच्या जीवनात सतत राहावा.
नक्कीच आमदार निरंजन डावखरे यांच्या माध्यमातून या होमात्मक लघुरुद्र अनुष्ठान या संपूर्ण कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण समोर पाहिलं तर ठाणे महानगरपालिकेचे उपमहापौर कृष्णा पाटील हे देखील या ठिकाणी उपस्थित झाले उपस्थित झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. अतिशय आयोजन जे आहे भारतीय जनता पार्टी. कृष्णा पाटील सर, काय सांगाल, होमात्मक लघुरुद्र अनुशासन भारतीय जनता पार्टी तसंच आध्यात्मिक आघाडीच्या माध्यमातून करण्यात आले आहे, काय प्रतिक्रिया आपली?
सुखरासे सुख सार हरे, जय शेखर जय
पदवीधर मतदारसंघाचे आमदार निरंजन डावखरे साहेब गेली सात सात वर्षापासून हा लघु उद्योग चालू केलेला आहे आणि याच्यातून एक सर्व भाविकांना सुख समृद्धी शांती लाभो, त्यांचा उद्धार हो, तसंच ठाण्यातील लोकांनाही त्यांनी त्याचा लाभ घ्यावा हेच आवाहन करतो.
संपूर्ण ठाण्यामध्ये महाशिवरात्रीचा वेगळा उत्साह दिसतोय. ठाण्यामध्ये विविध मंदिरामध्ये सकाळपासूनच कुठेतरी भाविकांमध्ये वेगळा आनंद या ठिकाणी पाहायला मिळतोय. काय एकंदरीत चरणी मागितलं महादेवांच्या?
महादेवाच्या चरणी म्हणजे आज संपूर्ण ठाणेकर लोकांना सुख शांती समृद्धी लागो, तसेच आता उपमहापौर नवीनच ग्रहण केल्यामुळे जी महासभा आता होणार आहे त्याचा सर्व महापालिकेतील लोकांना आणि नागरिकांनाही आणि नगरसेवकांना त्याचा उत्साह आहे आणि खरोखरच लोकांना अभिप्रेत असल्यास आम्ही काम करणार.
नक्कीच लोकांना अभिप्रेत असेल आम्ही काम करणार आहे. आपल्यासोबत उपमहापौर कृष्णा पाटील हे होते. आताच त्यांनी इकडे आमदार निरंजन डावखरे यांच्या माध्यमातून होमात्मक लघुरुद्र अनुष्ठान या पर महाशिवरात्रीच्या पवित्र दिनानिमित्तच्या कार्यक्रमाला या ठिकाणी भेट दिलेली आहे आणि भगवान महाशिवा शिवांचं या ठिकाणी दर्शन जे आहे ते घेतलेलं आपल्याला पाहायला मिळत आहेत. अगदी अनेक जोडपी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि भव्य अशी गर्दी या ठिकाणी या होमात्मक लघुरुद्र अनुष्ठान या कार्यक्रमाला आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण पाहिलं तर सकाळपासूनच ठाण्यामध्ये असेल किंवा आजूबाजूच्या परिसरामध्ये असेल, विविध मंदिरांमध्ये आहे महाशिवरात्रीचा उत्सव या ठिकाणी पाहायला मिळतोय.
जय जय प्रेमागार हरे, जय त्रिपुरारी जय मदहारी, अमित अनंत अपार हरे, निर्गुण जय जय सगुण अनामय।
धार्मिक तसेच भगवान शिवांबद्दल श्रद्धा असलेला हा महाशिवरात्रीचा उत्साह आज ठाण्यामध्ये जो आहे तो मोठ्या उत्साह जो आहे तो साजरा होताना आपल्याला पाहायला मिळतोय. भाविकांची, शिवभक्तांची गर्दी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. भारतीय जनता पार्टी तसेच आध्यात्मिक समन्वय आघाडी ठाणे शहर तसेच कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार निरंजन डावखरे यांच्या माध्यमातून या होमात्मक लघुरुद्र अनुष्ठान या कार्यक्रमाचे या ठिकाणी आयोजन जे आहे ते करण्यात आलेलं आहे.
सहभागी होण्याची त्याला संधी मिळाली होती. हा तमाम आपल्या ठाणेकरांसाठी अभिमानाचा क्षण आहे.
अनेक जोडपी जे आहे या ठिकाणी हवन जो आहे या ठिकाणी करताना आपल्याला पाहायला मिळतात.
यादव आज या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहे. सन्माननीय उपमहापौर महोदयांना विनंती आहे, आपण कुमार नितीन याचं या राष्ट्रीय संचलनामध्ये सहभागाबद्दल अभिनंदन करावं, कौतुक करावं. आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे सुद्धा या सन्मानात सहभागी होत आहेत. नितीनचं मनापासून अभिनंदन आणि त्याला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
नक्कीच हवन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. अतिशय सुंदर असं आयोजन जे आहे आमदार निरंजन डावखरे यांच्या माध्यमातून दरवर्षी जे आहे या शिवाजी मैदानामध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं.
गणेश्वर नीलेश्वर जगतार हरे, काशीपती श्री विश्वनाथ जय मंगलमय दहार हरे, नीलकंठ जय भूतनाथ मृत्युंजय अभिकार पार्वती पती हर
सुंदर अशी भगवान शिवांची शिवलिंग या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय आणि याच्या दर्शनासाठी या ठिकाणी भाविक जे आहे ते सकाळपासून दाखल झाले आपल्याला पाहायला. एकीकडे बघितलं तर आपण भगवान शिव शिवांची या ठिकाणी श्रद्धा तसेच त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी भाविक जे आहे ते दाखल झाले पाहिजे. दुसरीकडे आपण पाहिलं तर हवन जे आहे या ठिकाणी होताना पाहायला मिळते. होमात्मक लघुरुद्र अनुष्ठान या महाशिवरात्रीच्या पवित्र दिनी या ठिकाणी भारतीय जनता पार्टी तसेच आध्यात्मिक आघाडी ठाणे शहर भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळतंय. महाशिवरात्रीच्या या दिवशी या ठिकाणी अनेक भाविक जे आहेत या ठिकाणी आपल्याला जाताना पाहायला मिळत आहे. भगवान भगवान अ, शिवांची या ठिकाणी मूर्ती जी आहे ते आपल्या
जय मन भावन जय अति पावन स्वपन सावन शिव शंभो, विपद उदारण अधम उदारण सत्य सनातन शिव शंभो, सहज भजन हर जय ज्ञानेश्वर सरल शिव शंभो, मदन दहन नर पाप हरण हर सरल सुरन मुनि शिव शंभो,
या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. अ, सुंदर अशी भव्यदिव्य अशी मूर्ती या ठिकाणी अ, ब- महादेवांची या ठिकाणी पाहायला मिळते. लक्ष वेधत आपल्याला पाहायला मिळते. भारतीय जनता पार्टी असेल किंवा आध्यात्मिक आघाडी असेल यांच्या माध्यमातून या लघुरुद्र अनुष्ठान या कार्यक्रमाचं जे आहे ते आयोजन करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. विविध मान्यवरांची उपस्थिती या संपूर्ण कार्यक्रमाला या ठिकाणी पाहायला मिळते. आता जे आहे ठाणे महानगरपालिकेचे उपमहापौर कृष्णा पाटील हे देखील या ठिकाणी दाखल झाले आपल्याला पाहायला मिळतात. त्यांनी देखील आमदार निरंजन डावखरे यांचं या कार्याचे जे आहे ते कौतुक अ, केलेले आहे. आपण समोर पाहिलं तर अ, अनेक अ, अ, जोडपे जे आहे या हवनासाठी बसलेले आपल्याला पाहायला मिळते.
नवनिध मनमानी शिवयोगी सरल हृदय करुणा सागर अकथ कहानी शिवयोगी, भक्तों पर सर्वस्व लुटा कर बने मसानी शिवयोगी, स्वयं किंचन जन मन रंजन परम शिव उद्धार हरे, पार्वती पति हर हर शंभो पाहि पाहि दातार हरे, पार्वती पति हर हर शंभो पाहि दातार हरे।
भारतीय जनता पार्टी तसेच आध्यात्मिक समन्वय आघाडी ठाणे शहरच्या माध्यमातून या महाशिवरात्रीचं अ, महाशिवरात्रीच्या पावन पर्वानिमित्त या ठिकाणी होमात्मक लघुरुद्र अनुष्ठान या अ, का- कार्यक्रमाचं जे आहे ते आयोजन जे आहे अ, शिवभक्तांसाठी या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळतंय.
मोहमयी निंदा से मुझे जगा देना, विकट वेदना से निज योगी मायाधीश छुड़ा देना, रोग एक बोध से जीवन मुक्त बना देना, एक ज्ञान भंडार युगल चरणों की लगन लगा देना, एक बार इस मन मंदिर में कीजे चार हरे, पार्वती पति हर हर शंभो पाहि पाहि दातार हरे।
अगदी सकाळपासूनच जे आहे ठाणेकरांची गर्दी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. आपण अ, आता जे आहे आमदार निरंजन डावखरे असतील तसेच ठाणे महानगरपालिकेचे उपमहापौर कृष्णा पाटील अ, यांच्याशी बातचीत केली. त्यांनी देखील या महाशिवरात्रीच्या पाव-, पावन पर्वानिमित्त संपूर्ण ठाणेकर असेल तसेच, अ, ब-, भाविकांना शुभेच्छा दिलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. अगदी सकाळपासूनच जे आहे भव्य अशी गर्दी या ठिकाणी, अ, सर्व भाविक भक्तांची या ठिकाणी पाहायला मिळते.
दानी हो दो भिक्षा अपनी अनकायन भक्ति प्रभो, शक्तिमान हो दो अविचल प्रेम की शक्ति प्रभो, त्यागी हो
भगवान महादेव यांची श्रद्धा, उपासना तसेच, अ, त्यांच्याप्रती असलेले हे प्रेम या ठिकाणी संपूर्ण नागरिकांमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय.
त्यागी हो दो इस असार संसार से पूर्ण विरक्ति प्रभो।
दो इस आसार सार से पूर्ण विरक्ति प्रभो, परम पिता हो दो तुम अपने चरणों में अनुरक्त प्रभो, स्वामी हो निज सेवक की सुन लेना करुणा पुकार हरे, पार्वती पति हर हर शंभो पाहि पाहि दातार श्रवण शीतल हो प्राणेश्वर, आ जावो भगवंत हरे, सरल सरल कृपा हो है, उमा रमण प्रिय संत हरे, विरह गति करो दीन गति हो, दीन दयालु भगवंत हरे, मेरे इस दयनीय दशा पर कुछ तो करो विचार हरे, पाई दयनीय दशा पर कुछ तो विचार हरे.
विविध सांस्कृतिक सांस्कृतिक असेल, आध्यात्मिक असेल कार्यक्रमांचे जे आयोजन आहे हे सकाळपासूनच या ठिकाणी झालेलं पाहायला मिळते. भाविकांची अलोट अशी गर्दी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. भारतीय जनता पार्टी असेल किंवा आध्यात्मिक समन्वय आघाडी असेल यांच्या माध्यमातून या संपूर्ण कार्यक्रमाचं जे आहे आयोजन जे आहे या ठिकाणी शिवरात्रीच्या अ, पावन पर्वानिमित्त या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळते. अगदी सकाळपासूनच जे आहे भाविकांची अलोट गर्दी या ठिकाणी होमात्मक लघु लघुरुद्र अनुष्ठान या कार्यक्रमासाठी या ठिकाणी होताना पाहायला मिळतंय. भारतीय जनता पार्टी असेल किंवा आध्यात्मिक समन्वय आघाडी ठाणे शहर अ, यांच्या माध्यमातून अ, विविध आध्यात्मिक असेल किंवा सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन अ, सकाळपासून या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. महाशिवरात्रीच्या या पावन पर्वानिमित्त.
राष्ट्रे सोमनाथं च श्रीशैले मल्लिकार्जुन उज्जयिन्यां महाकाल ओंकारं ममलेश्वरा परल्यां वैद्यनाथं च डाकिन्यां भीमशङ्कर सेतुबन्धे तु रामेशं नागेशं दारुकावने वाराणस्यां च विश्वेशा त्र्यम्बकं गौतमी तटे हिमालये तु केदारं घृष्णे सन्तशिवालये एतानि ज्योतिर्लिङ्गानि सायं प्रातः पठे नरः सप्तजन्म.
भारतीय जनता पार्टी असेल किंवा आध्यात्मिक समन्वय आघाडी असेल यांच्या माध्यमातून अ, आयोजन जे आहे या महाशिवरात्रीच्या पावन पर्वानिमित्त लघुरुद्र अनुष्ठानचे या ठिकाणी आयोजन जे आहे ते करण्यात आलेलं आपल्याला पाहायला मिळतं. आध्यात्मिक तसेच सांस्कृतिक कार्यक्रमांचं या ठिकाणी आयोजन या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळते. ठाणे लाईव्हचे अपडेट जाणून घेण्यासाठी आता धन्यवाद.